अशी तयार झाली आपली ही मटार करंजी. अशी ही खमंग खुसखुशीत करंजी बघून कधी एकदा मी त्याची टेस्ट घेते असं झालंय. आतून हिरवीगार आणि बाहेरून पिवळसर रंग, दिसायला सुद्धा छान दिसते आहे नाही ही मटार करंजी. गरम तेलामध्ये अशी थोडीशी कणकेची गोळी घालून बघायची, ती अशी बुडबुडी येऊन लगेच तरंगायला लागली की आपण करंज्या तळून घ्यायच्या. जास्त खूप गरम तेल करून घ्यायचं नाही.
नमस्कार. आमच्या घरात मटार तर एवढा आवडतो ना की मटाराची कोणतीही रेसिपी करा, सर्वजण अगदी
सर्व पदार्थ मनसोक्त खातात.
आज मी करत आहे अगदी वेगळ्या प्रकारची मटार करंजी. हे वेगळ्या प्रकारची का म्हणतीये हे तुम्हाला रेसिपी करताना कळेलच. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर तुमच्या लक्षात येईल की हे करंजी किती छान होते. बाजारात मटार करंज्या मिळतात, परंतु अशी मटार करंजी तुम्हाला बाजारात मिळणार नाही. चला तर आता आपण मटार करंजी करायला घेऊयात. त्याआधी मी अमिता दाते A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
मी ह्या करंज्या कणकेच्या करणार आहे. त्यासाठी 3 कप कणिक घेतलेली आहे आणि साधारणतः 3 चमचे रवा घेतलेला आहे. कणिक असली तरी रव्यामुळं करंजी खुसखुशीत व्हायला मदत होते. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे. तो चांगला हातावरती चोळून घ्यायचा आणि मग घालायचा. त्यामुळं आपल्या करंजीच्या आवरणाला सुद्धा छान ओव्याचा वास येईल. इथे मी 2 चमचे तेल घालत आहे, म्हणजे करंजी खुसखुशीत व्हायला मदत होते. हे आपण सगळं पीठ एकत्र करून घेऊयात. मी यात हळदही घालत आहे. पहिल्यांदा घालायची विसरली आहे, मी आत्ता घातलेली आहे. सगळं पीठ एकत्र करून झाल्यानंतर कणकेची मूठ चांगली वळली गेली की मग थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं पाणी घालूनच कणिक मळा. तशा ह्या गरम गरम करंज्या खूप छान लागतात. तसं पाहिलं तर फ्रोझन मटाराच्या सुद्धा ह्या करंज्या तुम्ही करू शकता. ह्या सीझनला फ्रोझन मटार करून ठेवणं खूप सोयीस्कर ठरतं. तुम्ही माझी फ्रोझन मटाराची रेसिपी आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती बघून फ्रोझन मटारही करू शकता.
आता आपली कणिक छान मळून झालेली आहे. ती एक अर्धा तास भिजून बाजूला ठेवत आहे. आता आपण मटार करंजीसाठी आलं लसूण मिरचीचं वाटण करून घेत आहोत. मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यात चटणी करून घेत आहोत. हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, आलं, 7-8 लसूण पाकळ्या, मूठभर ओलं खोबरं, चवीनुसार मीठ, थोडी साखर, 3 ते 4 चमचे दही घालून घेत आहे. थोडं पाणी घालून मिक्सरमधून वाटून काढलेली आहे. आता आपण करंजीचं सारण करायला घेऊयात. ओले मटार घेतलेले आहे, ते आता मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. थोडेसे जाडेबरडे वाटून घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 बाऊल ओलं खोबरं, 1 बाऊल कोथिंबीर, जिरं, तिखट, आलं लसूण मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ व साखर असं घालून सगळं मिक्स करून घेत आहे. हे सगळं छान मिक्स हाताने करून घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट घालूयात. असे 4 चमचे दाण्याचं कूट घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊयात. चांगलं हातानेच एकजीव करून घेऊयात, म्हणजे सगळीकडं तिखट मीठ सारख्या प्रमाणात लागलं जाईल. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण एक 2 ते 3 चमचे तेलामध्ये हे सगळं सारण थोडंसं परतून घेऊयात. त्याचा हिरवा कलर जाता कामा नये, त्यामुळे आपण मीठ आणि साखर चांगलं मिक्स करून घेतलेलंच आहे, परंतु थोडंसं परतून घेतल्यामुळं त्याचा कच्चेपणा जातो आणि सारणाचा ओलसरपणा थोडासा कमी होतो आणि चवही खूप छान येते. आता त्याला आपण 5च मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. ह्याला छान वाफ आलेली आहे. आता छान परतून घेऊन गॅस बंद केला आणि झाकण ठेवून घेतलेलं आहे. लगेच करंज्या ताज्या ताज्या जर खायच्या असतील तर एवढी एखादी वाफ पुरे होते, परंतु तुम्हाला एक दिवसासाठी ठेवायच्या असतील आणि नंतर खायच्या असतील तर अजून एखादी वाफ द्या. असं हे आपलं सारण थोडं थंड करून घ्यायचं आणि करंज्या लाटायला घ्यायच्या. सारण मात्र थंड थंडच भरा. आता आपण पहिल्यांदा 2-4 पुऱ्या करून घेऊयात. थोड्याशा किंचितशा जाडसर करायच्या, जास्त जाड नाही करायच्या. आणि ह्या पुऱ्यामध्ये जास्त सारण भरून घेऊयात, म्हणजे करंजी पोकळ होणार नाही. ह्या करंज्या थोड्या जरी पोकळ झाल्या तर त्या चांगल्या लागणार नाही. छान खूप सारण भरून ह्या सगळ्या अशा कडा व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे दाबून घ्या आणि अशा कातण्याने कापून घ्या. अशी आपली छानसर अशी करंजी तयार झालेली आहे. हे बघा, छान झाली आहे की नाही करंजी.
याप्रमाणे आपण आता सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. आणि थोडंसं जरी कणिक राहिली ना तरी चालेल, पण सारण मात्र भरपूर भरा. नंतर उरलेल्या कणकेच्या आपण पुऱ्याही करू शकतोच ना. अशा आपण सगळ्या करंज्या करून घेऊयात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. बेल आयकॉनचा बटन दाबायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अशा सगळ्या करंज्या आता आपण तळून घ्यायच्या आहेत. जास्त गरम तेल करू नका. थोडं गरम तेल झालं, एखादी छोटीशी कणकेची गोळी घालून बुडबुडे येते का बघायचे आणि लगेच करंज्या तळायला सुरुवात करायची. तुम्हाला जास्त खरपूस पाहिजे असतील तर तुम्ही जास्त लाल कलर येईपर्यंत तळल्यात तरी चालेल. अशा या खरपूस करंज्या तळून घ्यायच्या. तुम्हाला गरम गरम खायच्या असतील, थोड्या करंज्या करून घ्यायच्या, गरम खायच्या, नंतर थोड्या गरम करून खायच्या, असं केलं तरी चालेल. तोपर्यंत सारण आणि आपण मळलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर करून खा. गरम गरमच करंजी ही खूप छान लागते. नंतर तुम्ही करून ठेवलेल्या करंज्या ओव्हनमध्ये ठेवून गरम करू शकता. एखाद्या प्रोग्रामच्या वेळेस अशा प्रकारच्या जर करंज्या करायच्या असतील, सर्व सारण भरून करंज्या सगळ्या करून घ्यायच्या आणि एक ओलं फडकं त्यावरती झाकून आयत्या वेळेस ह्या तळल्या तरी चालतात, किंवा सगळ्या तळून घेऊन आयत्या वेळेस ओव्हनमधून गरम करून घेतल्या तरी चालतील. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या करंज्या अगदी काही प्रोग्रामच्या वेळेस जेवताना सुद्धा केल्या तरी खूप छान होतात. पोटभरीचं जेवण होतं, त्यामुळं जास्त दुसरे काही पदार्थ नाही केले तरी चालतात. आता ह्या करंज्या आपण केलेल्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खायला द्यायच्या. असेच A1 Sugras रेसिपीचे छान छान पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.